पण
एक इकडं उभा, इकडं
या.
तुम्ही का इथं काठी घेऊन उभा राहण्यापेक्षा तिथं जावं ना तुम्ही.
जबा जमाना
तिथं त्यांना सांगा ना बाबा घ्या पुढे म्हणा, इथं एवढा स्पेस आहे, इकडे पुढे लावा म्हणा. आज दोन वर्षाखाली इथं कसं कसं लागेल झालं हा?
नाही नाही, कुणाचं झालं तर रिस्क आहे ना. रात्री धडकली एक तिथं इंडिकावाले.
तिथे धडकलं पण तुमच्या ट्रॅक्टरला धडकल्यानंतर कोण देणार आहे भरून मला सांगा ना.
अहो, हे सांगा त्या- पुन्हा त्याला त्रास आहे ना.
हा मग
एखादं मेलं गेलं तर.
पाणीच्या मागून द्या झाले सर.
त्यांना पाणी आणून द्या यांना राव. इथं सा सात वाजल्यापासून इथं असे येतं.
पाण्याच्या मागवा जार मागून
कुठं कुठं मागायची यार?
अहो, इथं निदान टाकी तर बांधायला हवा.
एक पाणी टाकी.
निदान आलेल्या गाड्या इथं थांबतात, हे करतात.
कुठं? इ- इ- इथं रोडवर थांबायसाठी टाकी बांधायची का?
पाच ते सात वाजले
रोडवर थांबासाठी नसते टाकी, त्यांना
म्हणजे रोडवर जायचं
अहो
जार वगैरे
काय सांगायला लागलो तुम्ही?
मग रात्र
आणून द्या सांगा ना.
तुमची तुम्हाला कळालं का?
हा
वाहन इथं थांबायची जागा आहे का?
अहो रात्र
इथं टाकी बांधायला
नाहीच ना.
हा मग थांबो करतो ना का नाही?
अरे भाई हो, तुम्हाला त्यांनी पाणी आणून देतील ना मधनं पाणी.
अरे मध्ये तिथं टाकी आहे, सगळं आहे ना. पाणी आणून दिलंय तुम्हाला, संडासला दिलंय, सगळं दिलंय का?
हा?
इथं थांबायची जागा आहे का?
बारा तास झाले साहेब.
रात्रीच्या धरून थांबलो आम्ही इथं.
काय तिच्या बायली. अरे बाबा, तुम्हाला थांबायला तिथं.